नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. बीकेसीत एकनाथ शिंदे गटाचा मेळावा, म्हणाले आज लोकसभा विधानसभा यशाचा उत्सव, कधीही बाळासाहेबांचे विचार सोडले नाहीत. लाडक्या बहिणींचा पैसा रिकव्हर करण्याचा अजिबात विचार नाही, अखेर अजित पवारांनी स्पष्ट केली भूमिका. बांगलादेशी महिलेने घेतला लाडकी बहीण योजनेचा लाभ, कागदपत्रे तयार करण्यासाठी मदत करणाऱ्या एजंटला अटक. ठाकरेंचे 4 आमदार 3 खासदार लवकरच शिंदे गटात, उद्या रत्नागिरीत पहिला ट्रेलर दिसेल, उदय सामंत यांचा मोठा दावा. बाळासाहेब ठाकरे यांना भारतरत्न द्या, संजय राऊत यांची मागणी. आणि दावोसमधून 15,70,00,000 कोटींची गुंतवणूक आणली, विदर्भ मराठवाड्यासाठी करार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड तालुक्यातील लिंबागणेश येथील बसस्थानकावरील रोहित्राचा अचानक बिघाड झाल्याने गावात अचानक उच्च दाबाच्या विजेमुळे घरातील विद्युत उपकरणे जळून नुकसान होऊ लागले आहे. याशिवाय घरामधील विद्युत उपकरणांमध्ये अचानक वीज प्रवाह उतरत आहे, त्यामुळे भविष्यात धोकाही होऊ शकतो. 3 महिन्यांपासून 33 केव्ही उपकेंद्रातील सहाय्यक अभियंता पद हे रिक्त असून चौसाळा येथील सहाय्यक अभियंता अभिजित शिंदे यांच्याकडे येथील अतिरिक्त पदभार देण्यात आला आहे. सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांच्या नेतृत्वाखाली ग्रामस्थांनी खुर्चीला हार घालून निषेध व्यक्त केला. यावेळी सरपंच बालासाहेब जाधव, सेवा सोसायटी चेअरमन रवींद्र निर्मळ, माजी सरपंच मंडलिक विकी वाणी, संतोष वाणी, संतोष भोसले, अशोक जाधव यांची उपस्थिती होती. राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी विठ्ठल रुक्मिणी मातेचे सपत्नीक दर्शन घेतले. यावेळी मंदिर समितीच्या वतीने समितीचे कार्यकारी अधिकारी श्री राजेंद्र शेळके यांच्या हस्ते जयकुमार गोरे यांचा शाल व श्री विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती देऊन सत्कार करण्यात आला. तत्पूर्वी गोरे यांनी पुरातत्व विभागाच्या मार्गदर्शनाखाली मंदिर परिसरात सुरू असलेल्या कामांची माहिती घेतली. याप्रसंगी आमदार समाधान आवताडे, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, माजी आमदार प्रशांत परिचारक, माजी आमदार राम सातपुते, प्रांत अधिकारी सचिन इथापे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले, तहसीलदार सचिन लंगुटे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ईशाधीन शेळकंदे, विशेष कार्यकारी अधिकारी महादेव घुले, गटविकास अधिकारी सुशील संसारे, मुख्याधिकारी प्रशांत जाधव, मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांच्यासह मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. युवा दर्पण लाईव्हसाठी हनुमंत मस्तूद, माढा. बनावट नोटा प्रकरणी आरोपी असलेला सनी आठवले याने आज त्याच्या फेसबुक अकाउंटवरून एक ऑडियो क्लिप शेअर केली असून त्यामध्ये बीड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ आणि वाल्मिक कराड यांच्यामध्ये संवाद झाला असल्याचा दावा करण्यात आला आहे. पाहुयात या ऑडिओ क्लिपमध्ये काय आहे ते.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय अण्णा, काय म्हणताय?
काय नाही, ते सनीला नका गुतवू आता संशयित पण झाली त्याची चूक झाली, ते माफी मागायला जाऊ दे त्या.
अरे अण्णा, सनी बद्दल शिफारस करू नका. संदीप क्षीरसागर शिफारस करत होता.
दादा, तुमचा भाऊ आहे मी.
हा.
अरे संदीप, ते म्हणजे योगेशच जमत नाही म्हणून ते तिकडे गेलेलं आहे. ते आपलंच पोरग आहे ते, त्याला काही गोष्टीची मी मदत केली नाही म्हणून नाराज झाला होता.
नाही, पण त्याला सतत तुमचा फोन आला म्हणजे सतत मदत केली. आता हे SP साहेबांनी त्याला चेक करायला सांगितलं.
आज
SP साहेबांना फोन करा तुम्ही.
मी SP साहेबाला बोलतो.
SP
SP साहेबाला वाटलं तर माझा फोन आला म्हणून सांगतो, ते तुम्हाला काही बोलला नाही. ते आमदाराचं नाही दादा, तिथले लोकलचं राजकारण आहे म्हणून त्या आमदाराकडे.
त्याच्याकडे गेलेला आहे, पण आमदारला गेलेला आहे तो. आमदार दोन.
दादा, त्याचं लोकलचं राजकारण आहे म्हणून तिकडे गेलाय. ते माझ्यावर विश्वास ठेवून त्याला बोलतो.
बरं बरं, ठीक आहे अण्णा, ठीक, काय हरकत नाही. ओके अण्णा, ओके.
ओके, जय ओम.
दरम्यान बीड शहर ठाण्याचे पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ यांनी या ऑडिओ क्लिपमधील आपला आवाज नसल्याचे स्पष्ट केले असून सदर ऑडियो क्लिप व्हायरल करणाऱ्याविरुद्ध आपण कायदेशीर कारवाई करणार असल्याचे म्हटले आहे. घरगुती वादातून पुण्यातील खराडी परिसरात पतीने मुलासमोरच पत्नीच्या गळ्यावर वार करून खून केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. ज्योती शिवदास गीते वय 28 वर्ष असे मृत महिलेचे नाव आहे. या प्रकरणी पोलिसांनी शिवदास तुकाराम गीते वय 37 वर्षे याला अटक केली आहे. शिवदास गीते हा मूळ बीडचा रहिवासी असून तो न्यायालयात स्टेनोग्राफर म्हणून नोकरी करतो. चंदननगर परिसरात तुळजाभवानी नगर येथे तो भाड्याने राहत आहे. गीते पती पत्नीमध्ये घरगुती कारणावरून बुधवार दिनांक 22 जानेवारी रोजी पहाटे जोरदार भांडण झाले. यावेळी रागाच्या भरात आरोपी शिवदास याने घरातील धारदार कात्रीने ज्योती यांच्या गळ्यावर वार केला. पतीने केलेल्या हल्ल्यानंतर पत्नी जीवाच्या आकांताने ओरडली. त्यांचा आवाज ऐकून शेजारील लोक धावत घरी आले, परंतु तोपर्यंत ज्योती गीते या रक्ताच्या थारोळ्यात पडल्या होत्या. या घटनेची माहिती मिळताच चंदननगर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी तातडीने ज्योती यांना ससून रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी ज्योती यांना तपासून मृत घोषित केले. पुढील तपास खराडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय चव्हाण हे करत आहेत. दरम्यान खून केल्यानंतर आरोपीने एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला असून त्यामध्ये त्याने म्हटले आहे की मला हिला मारण्याची इच्छा नव्हती, परंतु मला मारण्याचा प्रयत्न हिच्याकडूनच होत होता. मला स्वसंरक्षणासाठी व माझ्या मुलाच्या भविष्यासाठी खून करावा लागला. माझ्या हत्येचे नियोजन करण्यासाठी ही बाहेर जात असल्याचे त्याने व्हिडिओत म्हटले आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चाटे, तालुका जळकोट, जिल्हा लातूर येथे कार्यरत असलेले शिक्षक श्री राजू नागरगोजे यांना मातृभूमी प्रतिष्ठान बीडच्या वतीने दिल्या जाणाऱ्या राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्काराने दिनांक 12 जानेवारी 2025 रोजी गौरविण्यात आले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी हबप मोहन महाराज खरमाटे तर उद्घाटक म्हणून हबप राधाताई महाराज, मातृभूमी प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर संजय तांदळे यांची प्रमुख उपस्थिती होती. तर काल दिनांक 22 जानेवारी 2025 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोळनूर येथे राजू नागरगोजे सर यांना राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल शाळेच्या वतीने मुख्याध्यापक Shri Nagargoje sir, Santosh Sonawale sir, Takale sir, Kale sir, Dighole madam, Sontakke madam आदींनी शाळेच्या वतीने सत्कार केला. यावेळी सर्व विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. छत्रपती संभाजीनगर येथे दिनांक 19 जानेवारी 2025 रोजी राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ व स्वामी विवेकानंद जयंतीनिमित्त आयोजित भव्य शिवशंभू गौरव पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाला. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. यामध्ये मायाताई गुंजाळ, वस्ताद प्रमोद पाटील, सुवर्णाताई जाधव, ज्ञानराज काळे, कल्याणीताई गजानन तौर यांचा समावेश आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जालिंदर गागारे हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून श्री शिवाजीराजे जाधव, हनुमंत वडजे, भानुदास पाटील पवार, उमेश भाऊ कोले, विलास पाटील खवणे, भीमराव अण्णा वरपडे, उत्तमराव वरपडे, सुरेशराव जंबूकर, काशीराम वरपडे यांची उपस्थिती होती. तसेच संघटनेचे अध्यक्ष संभाजीदादा पाटील, प्रदेशाध्यक्ष के. के. पाटील, मुख्य सचिव जान्हवीताई जंबूकर, सहसचिव राहुलदादा मोरताटे, प्रदेश कार्याध्यक्ष बबन इथापे पाटील, मुख्य खजिनदार श्रावणीताई अनभवणे, संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सूत्रसंचलन सुषमाताई वाघ यांनी केले, तर प्रास्ताविक विलासराव अंकुशे यांनी केले, तर आभार राहुल मोरताटे यांनी मानले. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.